आपण आपण
नमस्कार मित्रांनो, अजून खूप टाइम आहे, कोळशा वगैरे लावणं चालू आहे. सव्वा बारा जे लग्नाचा टायमिंग निघून गेलेला आहे, तरी पण अजून इथे फेटे बांधायला सुरुवात झालेली नाहीये.
आम्हाला एकटेच बोर झाले, मी बोरले होते मित्रांनो, कारण मी नाही का नुसतं खेळू लागली इकडून तिकडं त्या तिकडे मस्त काय ते काय ते
मित्रांनो काही नाही.
ते मातीत नाही का
बघा मित्रांनो, इकडं
ते मित्रांनो पैलवानने जे प्रॅक्टिस करतात तिथे ते मी तिथे नुसता उड्या मारत होतो. तर आता यांना पाणी घेऊन आलो प्यायला, कवच ताण लागलेली असेल, पाणी घेऊन आलो त्यांना.
मित्रांनो अजून पब्लिक चालू झालेली नाहीये, त्याच्यामुळं फेटे बांधायला अजून उशीर आहे.
चला ना तिकडे दाखव.
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, अजून डेकोरेशन चालू आहे लग्नाचं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता. आम्ही आणलेले
तर तिकडे जाऊ आपण, हं? दाखवतो.
आम्ही आणलेले फेटे. हे बघा, फेटे आणलेले आहे मित्रांनो आम्ही. बघा, दोन बॅग भरून फेटे आणलेले आहेत. पाचशे फेटे बांध मित्रांनो अजून
तिथे कोणतं मंदिर आहे?
तुम्ही बघू शकता, अजून खूप टाइम बाकी आहे. हे आमचे फेटे इथं उन्हातच पडलेले आहे. तिचा आखाडा हे बघा, सगळं पैलवानांसाठी कुस्तीचा आखाडा आहे मित्रांनो. हे बघा, चौकडून असा हौद बनवलेला आहे, मध्ये माती टाकलेली आहे लाल.
मित्रांनो इकडे बघा,
बघा, हा सुक्का पैलवान
मला हे काही ना मला
<laughs> सुक्का पैलवान आलेला आहे.
मला काही चालेल ना मित्रांनो, मी दोन पुरी खातो.
बघा मित्रांनो, सुक्का पैलवान.
मित्रांनो मी दोन पुरी खाऊन टाकीन, तर तुम्ही सबस्क्राईब
हो.
आलो मित्रांनो, मी मस्त इथं खेळायला खूप मध्ये का ते तुम्हाला
हम्म. हम्म.
कमेंट करून सांगा, तुम्ही फेटे बांधलेले आहेत का?
बांधलेले का? कोणत्या कलरचे बांधले?
कोणत्या कलरचे बांधलेले आहे?
मी पण बांधले, सांगा.
कोणी बांधले? बारा वाजायला अजून अजून नाही झाले, कसं व्हायचं रे?
अमोल मामा कधी? तीन वाजताच लग्न लागत शंभर टक्के.
मला दुपारचं लग्न करून आला असता आपण एखादं
हाव.
ऑर्डर गेला असती. वराड बी लांबचं आहे, याचं कन्नड बसलं ते बी लेट येईल, त्याच्यामुळे लेट होईल.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तिकडे काय? हा, तिकडे काय?
पुढं
तिकडं.
ते गुरुकुल आहे ना, पोरं राहते तिकडं,
हा,
पोरं राहते शिकणारे.
या वाटलं माझं.
यायचं ना
चांगली.
मग. सकाळी रोज चार वाजायला उठा लागत भैया.
<laughs>
<laughs> रोज चार वाजायला उठायचं, थंड पाण्यानं आंघोळ करायची, मग ते बाबाजीचा विधी राहतो तो रोज पाठ करायचा म्हणाचा रोज. असं आहे ते अनुष्ठान विनुष्ठान सगळं.
नंतर आम्ही इथे खायला यायचं.
हा
अजून वराडच आले नाही.
बस तू मग आता काय करता.
हा, मी म्हटलं ते फोन लावला होता, इथं बोलून घ्या, पण अजून त्यांचं काही पत्ता नाही अजून इथपर्यंत.
हा
दो हम दिखाते हैं.
हम्म.
मी काय माहिती. अ.